तर बघा काय माहिती आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. राज्य शासनाने वय चाळीसपेक्षा अधिक असणाऱ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे. आरोग्य विभागाकडून एक जी आर जारी करण्यात आला होता. या जी आरमध्ये शासकीय सेवेत कार्यरत अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अंमल अवलंब करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. <coughs> यानुसार सामान्य प्रशासन विभागामार्फत सतरा जुलै रोजी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील <coughs> सर्व विभागामध्ये कार्यरत अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना नियमित वैद्यकीय तपासणी अनिवार्य करण्यात आली असून यासाठी अधिक मदतीची तरतूद करण्यात आली आहे. राज्य शासन निर्णयात आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्ष चाळीस ते पन्नास वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा वय व व वयवर्ष एकावन्न वरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय राहील. तसेच वैद्यकीय तपासणीकरता पाच हजार रुपये याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंतच्या खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासन मान्यता देण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी अधिक प्रभावीपणे घेतली जाईल. त्यांचे तसेच वेळेवर निदान होऊन अनेक आरोग्य संबंधित धोक्यापासून बचाव होऊ शकतो. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरेल असा प्रशासनाचा विश्वास आहे. यासोबत माहिती व जनसंपर्क मंच महासंचालनालयाच्या अधीनस्थ कार्यालयामध्ये कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांना या जी आरनुसार वैद्यकीय तपासणी प्रतिपूर्तीचा लाभ मिळणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. संबंधित प्रमुख विभाग प्रमुखांनी या योजनेचा लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण माहिती वेळोवेळी शासनाकडे सादर करणे आवश्यक असल्याचंही निर्देश देण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.